मित्रांनो, जय हिंद. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. पती आणि पत्नीचे नाते घट्ट करावे भाग दोन. पती आणि पत्नी संसाराच्या रथाचे दोन चाके आहेत. रथ चालण्यासाठी दोन्ही चाके मजबूत असावी लागतात. एक चाक खराब झाले तरी रथ व्यवस्थित चालू शकत नाही. तसेच पती आणि पत्नीमध्ये एक जर खराब असेल तर संसाराचा रथ व्यवस्थित चालू शकत नाही. एक स्त्रीच्या भांगामध्ये सिंदूर भरणे एवढे सोपे नाही साहेब. आयुष्यभर तिला खुश ठेवण्याची जबाबदारी तुमच्या अंगावर पडते आणि ती निभावणे एवढे सोपे नाही. पती आणि पत्नी यांनी एक दुसऱ्यांच्या मताचा आदर केला पाहिजे आणि तो तुमच्या वागण्यामधून दिसला पाहिजे. त्यांनी मित्राप्रमाणे वागले पाहिजे. पतीने आपल्या पत्नीला कधीही नोकराप्रमाणे वागणूक देऊ नये, कारण ती बरीच नाते सोडून तुमच्याकडे आली आहे. कितीही राग आला तरी पत्नीवर हात उचलण्याची चूक करू नका. लक्षात ठेवा, पत्नीमुळेच तुम्ही एक बाप झाला आहेत. तुमचा वंश पुढे चालणार आहे, म्हणून तिचा सन्मान करा. तुम्ही तुमच्या पत्नीची पर्वा करा, तिला तिच्या दुःखामध्ये साथ द्या. पती आणि पत्नीचे नाते दोघांनीही मनापासून जपावे. वरचेवर कुणीही प्रेम करू नये. असे म्हणतात की ज्या घरामध्ये स्त्री हसत खेळत बागडत असते त्या घरामध्ये लक्ष्मी सहवास करते. पत्नीचे सलाहकार बना, तिच्याबद्दल हमदर्द राहा. पत्नीने पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे पतीवर कुटुंबाची जबाबदारी असते. ती निभावणे एवढे सोपे काम नसते. म्हणून छोट्या छोट्या गोष्टीवर वाद विवाद करून एक दुसऱ्यांचे मन दुखवू नका. पत्नीबरोबर चांगला व्यवहार करा. समाजामध्ये तुमचं नाव आदराने घेतले पाहिजे की पती असावा तर तो तुमच्यासारखा. पती आणि पत्नी यामध्ये जर एखाद्याकडून चूक झाली असेल तर सुसंवाद साधून तडजोड करून मार्ग काढावा. जशी पत्नी तुमच्या आवडीनिवडी जपत असते त्याचप्रमाणे तुम्ही देखील तिच्या आवडीनिवडी जपल्या पाहिजे. पती आणि पत्नी यांनी एक दुसऱ्यांकडून जरूरतीपेक्षा जास्त अपेक्षा बाळगू नये, कारण हे देखील तुमच्या संसारामध्ये दुःखाचे कारण असते.
पतीने आपल्या पत्नीच्या छोट्या छोट्या गोष्टींचे कौतुक करीत राहावे, त्यामुळे तिचा आनंद दोगुणा होतो. जसे की तू जेवण खूप सुंदर बनविते, तुझ्या अंगावर ही साडी खूपच शोभून दिसते, तू पाहुण्यांची देखभाल खूप छान पद्धतीने करते, हा तुझा स्वभाव मला खूप आवडतो. पतीने त्यांच्या सर्व अपेक्षा पत्नीवर लादू नये. तुम्ही देखील तिच्या अपेक्षांचा आदर करावा व त्या पूर्ण कराव्या. पती आणि पत्नी या दोघांनी आपल्या नात्याशी प्रामाणिक राहावे. कधीही विवाह बाह्य अनैतिक संबंध ठेवू नका, त्यामुळे तुमचे सांसारिक जीवन उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कोणतीही गोष्ट एक दुसऱ्यांपासून लपवू नका. कितीही कष्ट आले तरी तुम्ही हसतमुख राहावे. तुमच्या पत्नीला केलेले वायदे पूर्ण करावे. जर काही कारणास्तव पूर्ण करू शकला नाही तर खोटे बोलून बहाणे करू नका, खरे बोला. पत्नी जर आजारी पडली तर तिची काळजी घ्या. घरामधील छोटे छोटे काम असतील ते करा. तुमच्या पत्नीला जे पसंत नाही ते तिच्यासमोर करू नका, तिला दुःखी करू नका. जसे दारू पिणे, इतर नशा करणे. पत्नीच्या भावनांचा आदर सन्मान करा, तिच्यावर विश्वास ठेवा, शक करू नका, चिडचिड करू नका. घरामधील वातावरण दोघांनी मिळून शांत आणि आनंदात ठेवा. दोघांनी समजदारीने वागून एक दुसऱ्यांना क्वालिटी वेळ द्या. अशा वेळेस मोबाईलचा वापर कमी करा. एक दुसऱ्यांचे म्हणणे ऐकून घ्या. तुम्ही तुमच्या पत्नीला छोटे छोटे आपल्या पत्नीची तुलना दुसऱ्याबरोबर करू नका. कोणत्याही प्रकारे दिखावा करू नका. मित्रांसमोर व त्यांच्या पाठीमागे देखील एक दुसऱ्यांचा सन्मान करा. पत्नीला टोमणे मारे नाही सोडा, तिच्यावर दुर्लक्ष करू नका. नकळत चूक झाली असेल तर तिला माफ करा. मित्रांनो, पती आणि पत्नी या दोघांनी जर एक दुसऱ्यांना चांगल्या प्रकारे समजून घेतले तर तुमचे पती पत्नीमधील नाते घट्ट बनेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.